आज मी दीड वर्षाच्या बबडीला मम्मी पप्पापासून दूर मामाच्या गावी घेऊन आली आहे. नमस्कार, मी तेजा. तर जसं की तुम्हाला माहिती आहे की जन्मल्यापासून बबडी मम्मी पप्पाला सोडून एकटी कधीच कुठे गेली नाही आहे. त्यामुळे तिला पण थोडी सवय व्हावी म्हणून मी आणि बबडी निघालोय मामाच्या गावाला, म्हणजेच दीडशे किलोमीटर दूर पाचेगावला. मम्मी पप्पा तर ती राहील की नाही या टेन्शनमध्ये इमोशनल झालेले, पण बबडी मात्र बघा मस्त एन्जॉय करत निघाली आहे, कारण तिला माऊसोबत असली तरी पुरेसं असतं. निम्म्या प्रवासानंतर आम्ही नाश्त्याला थांबलो. बबडीला पण पोटभर खायला घातलं. त्यानंतर सातारा जवळ आल्यावर तिच्यासाठी थोडीशी फळे घेतली आणि थंडगार उसाचा रस पिला. ते डायरेक्ट भिवघाटमध्ये गेल्यावरच स्टॉप घेतला, कारण आमच्या गावी आठवड्यातून एकदाच बाजार भरतो, त्यामुळे इथूनच भाज्या वगैरे भरून घेतल्या आणि नॉनस्टॉप घरी गेलो. गेल्या गेल्या बबडी आईकडे गेली आणि कसली खुश झाली आहे बघा. थोड्याच वेळात लगेचच तिची मस्ती सुरू झाली. पाण्यात भिजून एक ड्रेस खराब केला म्हणून दुसरा घातला तर तो मातीत खेळून घाण केला. जाऊ दे म्हटलं, आजपासून हिची मस्ती अशीच सुरू राहणार. तर तिचा संपूर्ण दिवस कसा गेला हे बघायचं असेल तर यूट्यूबला याचा फुल व्लॉग आहे, तो तुम्ही पाहू शकता.